फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण अभिनेता विकास पाटील याच्याबद्दल जाणून घेत आहोत. सतत हसत खेळत असणाऱ्या विकास पाटीलच्या आयुष्यात इतकं दुःख असेल याबाबत कुणालाच कल्पना नव्हती. Bigg boss marathi तीन छोट्या पडद्यावरचा मोठा शो नेहमीच वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतो. कधी स्पर्धकांची चर्चा, कधी टास्कची तर कधी चावडीवरच्या शाळेची. शो जिंकायचाच यासाठी घरातील सर्वच सदस्यांची धडपड सुरू असते. टास्क आला की घरातील सर्वजण एकमेकांच्या विरोधात खेळतात आणि टास्क संपला की एकमेकांसोबत गप्पागोष्टीसुद्धा करतात. अशाच गप्पा रंगलेल्या असताना विकास पाटीलने खुलासा केला होता. बिग बॉसच्या घरातील वातावरण काही क्षणांसाठी धीरगंभीर झालं होतं. होय, आठ वर्षाच्या मुलाच्या आजारपणाचा खुलासा विकासने यावेळी केला होता. माझा मुलगा आठ वर्षांचा आहे, पण अजूनही अंथरुणाला खिळलेला आहे. डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत, पण त्याला ठीक व्हायला अजून काही काळ जावा लागेल, असं त्याने सांगितलं होतं. मुलाला नेमकं काय झालं हेही त्याने सांगितलं. तो म्हणाला, माझा मुलगा आठ वर्षांचा. तीन वर्षांचा असताना त्याला अपघात झाला होता. सोसायटीच्या मुलांसोबत खेळत असताना तो पाण्याच्या टाकीत पडला. बराच वेळ तो पाण्यातच होता. याचा त्याच्यावर खूप मोठा परिणाम झाला. आता तो आठ वर्षाचा झालाय, पण अजूनही तो अंथरुणाला खिळलेला आहे. विकासच्या मुलाच्या प्रकृतीबद्दल ऐकून सगळेजण भावूक झाले. विशाल, सोनाली, मिनल यांनी त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला होता. विकासने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात मराठी नाटकांपासून केली. हमीदाबाईची कोठी हे त्याचं गाजलेलं नाटक. अनेक मराठी चित्रपटात त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारलेल्या आहेत. त्यामध्ये असा हा अतरंगी, तुझ्याविना मरजावा, दिशा, गोळाबेरीज, अय्या, तुकाराम अशा चित्रपटांचा आणि अनेक मालिकांचा समावेश आहे. चोवीस सप्टेंबर हा विकास पाटीलचा जन्मदिवस. तो मूळचा कोल्हापूरचा. मराठी रंगभूमीवरून त्याने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. अधुरी एक कहाणी, गोळाबेरीज, सेंटिमेंटल, लेक माझी लाडकी, वर्तुळ, अशी bayako ashi havvi अशा चित्रपट मालिकेतून तो प्रेक्षकांच्या भेटीला येत राहिला. मराठी बिग बॉसच्या तिसऱ्या सीझनमध्ये त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. याच शोमध्ये त्याने त्याच्या अकरा वर्षाच्या मुलाबद्दल एक धक्कादायक माहिती शेअर केली होती. विकासने त्याच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की, सध्या मी माझ्या आयुष्यात अशा टप्प्यावर आहे. मला वाटतं की हा टप्पा प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात कधी ना कधी, कुठे ना कुठे येतोच. एका टप्प्यावर येऊन कलाकार हा विचार करतो की आपण नक्की काय केलं पाहिजे. करिअरच्या या टप्प्यावर येऊन पुढचा प्रवास कसा असला पाहिजे, यावर कलाकार विचार करतो. मी गेली खूप वर्ष टेलिव्हिजनवर काम केलंय.
अभिनेता पुढे म्हणतो, मी चित्रपट केले, नाटकात काम केलं, आता काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. थोडं नाटक आणि सिनेमावर लक्ष केंद्रित करूया. विशेषतः सिनेमावर लक्ष केंद्रित करूया असा विचार मी करतोय. नाटकात काम करायचं होतं, पण सतत दहा बारा वर्ष टीव्हीवर काम केलं, त्यामुळे नाटकाला जितका वेळ द्यायचा होता तितका देता नाही आला. त्यामुळे आता विचार करतोय की थोडं थांबूया, नेमकं काय करायचं याच्यावर विचार करूया. जे आवडेल, मला सुख देईल आणि आव्हानात्मक वाटेल ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून काही दिवस मी थांबलोय. याला मी ब्रेक नाही समजत, तर थोडा निवांतपणा समजतो. या प्रक्रियेत संयम किती महत्त्वाचा आहे यावर विकास म्हणतो, खूप जास्त संयम ठेवण्याची गरज असते. मला नेहमी वाटतं की जेव्हा एखादा कलाकार त्याच्या करिअरची सुरुवात करतो तेव्हा त्याच्या सुरुवातीचा संघर्ष असतो तो काम मिळवण्यासाठीचा असतो. एकदा काम मिळायला लागलं की थोडी ओळख मिळाली की मग मनासारखं काम मिळवण्याचा संघर्ष सुरू होतो, जो मला वाटतं की प्रत्येक कलाकाराला कुठे ना कुठे वाटतं की आपल्याला अशी एखादी भूमिका साकारायची आहे. माझी सुरुवात नाटक, एकांकिका यामधून झाली. पण इतके वर्ष ते करता आलं नाही. टेलिव्हिजनमध्ये काम केल्यामुळे एक ओळख निर्माण झाली आहे. आयुष्यात एक स्थिरता आली. आर्थिक, भावनिक तसेच कौटुंबिकदृष्ट्या गोष्टी स्थिरस्थावर झाल्या. त्यामुळे आता असं वाटलं की जरा थांबून काही गोष्टींचा विचार करूया की वेगळं काही करता येईल का? या विचाराने सध्या काम करत नाही, हे अभिनेत्याने स्पष्ट केलेलं आहे. आता विकास पाटील आगामी काळात कोणत्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विकासचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशीचा. त्याच्या वडिलांचं नाव बाळकृष्ण पाटील तर आईचं नाव रेखा पाटील. लहानपणापासूनच त्याला अभिनयाची आवड होती. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्याने हमशकल या मराठी चित्रपटातून पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर काम केलं होतं. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तेव्हापासून त्याने थिएटर आणि चित्रपटांमध्ये काम करण्यास सुरुवात केली. एम एस एस हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर त्याने पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन महाविद्यालयातून वनस्पतीशास्त्रात विज्ञान शाखेची पदवी प्राप्त केली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो सक्रियपणे manoranjan उद्योगात सामील झाला. दोन हजार आठ साली विकासने प्रमोद समेळ दिग्दर्शित चल खेळ खेळूया दोघे या चित्रपटाद्वारे व्यावसायिक अभिनेता म्हणून त्याच्या कारकिर्दीला सुरुवात केलेली आहे. या चित्रपटापूर्वी तो अनेक वर्ष रंगभूमीवर सक्रिय होता. ई टी व्ही मराठीच्या प्रसिद्ध दूरचित्रवाणी कार्यक्रम चार दिवस सासूचे मधून विकासला प्रसिद्धी मिळाली. त्या शोनंतर त्याने झी मराठीच्या कुलवधू या शोमध्ये छोटी भूमिका साकारली होती. स्टार प्रवाहवर लेक माझी लाडकी या शोमधून पहिल्यांदा मुख्य भूमिका साकारण्याची संधी त्याला मिळाली.